झोपली नाही तू अजून? झोपणं माय झोपणं, मला बी झोपू दे. सरक होय, बसली आहे तो एवढ्या रातच्यानं.
मला झोप नाही येऊन राहिली गोल्याजी. पहा बरं गरमीची, हा किती गरमी होऊन राहिली.
पंखा चालू आहे ना तरी गरमी होऊन राहिली तुला, एवढी भरभर हवा तर लागून राहिली तरी कायची गरमी होऊन राहिली तुला? हे माई पोरगी मस्त झोपली साडसूड आणि तू बसलीच आहे, तुला गरमी लागून राहिली.
हो हो गोल्याजी, गाडी गरमी लागून राहिली मध्ये. त्या पंखा तर चालते पण चालते वाणी लागूनच नाही राहिला, हवाच नाही लागून राहिली. माय मग माय पाय बी भले दुखून राहिले, मग पाय दुखते दुखते आणि मग झोप नाही लागत आणि डोकं बी दुखायला लागते मग गरमीनं. काय करू हो गोल्याजी, आता झाले ना 15 दिवसापासून सांगून राहिले तुम्हाला, झोप नाही लागत मला, झोप नाही लागत मला. 5 वाजेपर्यंत झोप नाही लागली काल रातच्यानं, आणि दिवसानं बी लागत नाही. म्हटलं रातच्यानं झोप नाही लागत तर दिवसानं झोपतो, दिवसानं बी झोप लागत नाही. आणि मग सकाळीच म्हटलं सकाळी थोडंसं थंडावा राहते तर सकाळी लवकर उठा लागते कामं करायला. किती दिवसापासून माझी झोपच पुरी नाही होऊन राहिली गोल्याजी.
आता आहेत किती एक दिवस आता गरमी, आता एक या महिना समजा अर्धा झाला तर पुढचा महिना बस दीड महिना, दीड महिना गरमी सहन करून घे ना दीड महिना. आणि सकाळी थोडीशी उशिरा उठत जाय. मी आईले सांगून देईन, तो आई काही नाही म्हणत, तशी आई काही म्हणत नाही, तूच होय आपली लवकर उठतो, थोडीशी उशिरा उठतो सकाळीच.
1.5 महिना पावसाळा लागल्यावर बी गरमी होते, पाऊस येते येते ना असा भपकारा मारते तर खूप गरमी होते, लय गरमीच गरमी आहे. नवरात्रापर्यंत गरमी आहे. काय म्हणता तुम्ही, नवरात्रापर्यंत गरमी होते 5-6 महिने. गोल्याजी काही करा ना, करा ना काहीतरी या गरमीचं करा ना. मला झोप नाही येत ना, मग असं गळल्यासारखं लागते मला, कसंच्या कसं लागते मला, एकदम कमजोरी आल्यासारखं लागते मला.
काय करू मी गौरी आता तू सांग, मी काय करू? हा
कूलर आणा ना.
पागल गिगल झाली काय काही बी? आईच्या खोलीतून कूलर आपल्या खोलीत आणू का? आई काय म्हणन पाय म्हणून आता म्हणून हा बायकोले गरमी होते म्हणून आता बायकोच्या खोलीत कूलर नेते म्हणून अशी नाही म्हणून काय आई पागलवानाची.
आईच्या खोलीतला नाही म्हणत हो मी गोल्याजी, तुम्हाला बी बस इकत आणा नवीन वाला मस्त, आणि असा अंदाज त्याचा आवाज नाही येत जास्त, फक्त थंडी थंडी हवा मारते एसी वाणी, असा आणा, आणा ना उद्या आणा ना. काऊन बसले, आणता ना उद्या कूलर?
गौरी पैसे नाही ना बुवा, पैसे नाही ना, पाहतो मी विचार करतो तरी बी.
काय पैसे नाही पैसे नाही करता, एवढं कमावता बी तरी रोज कामाला जाताना तरी पैसे पैसेच करता काय? कायच्यासाठी जमा करता? जीवाला सुख नाही तर हा, जीवाला सुख द्या. आपण पैसे कायच्यासाठी कमावतो? जीवाला सुख घेवासाठी ना, का बँकेत जमा करायसाठी कमावतो?
आता पैसे बी तर आले पाहिजे. माय का रोजदार होय का ते? रोजंदारीवर चाललो का मी? आमचं कॉन्ट्रॅक्ट होते आमचं तिघा मिळून. आता ते उन्हाळ्याचं कठाण सुरू आहे, आता पुरं उन्हाळ्याचं कठाण पेरणीपर्यंत एक खट्टे पुरा पैसा जमा करतो म्हणते, असे म्हणते विजय भाऊ, आणि मग वाटप करू म्हणते. तर 2-3 महिने काही मला पैसे भेटत नाही आता, पेरणी होय हो होतवरी.
पहिलेची तर काही सेव्हिंग असेल ना तुमच्याजवळ बँकेत, का बस असंच आहे ठणठण गोपाल?
तसंच आहे ठणठण गोपाल. नाही आता तू या दवाखान्यात नाही लागले पैसे? हा 2-3 वेळा दवाखान्यात नेलं तुले तर अर्ध्या रात्री नेलं तर तेव्हा किती 600 रुपये फी लागली होती, तेव्हा रातचं टाईम होता म्हणून.
आईले मागा ना 5,000 रुपये, आई बाबा जवळ असतील, 5,000 रुपये मागा आणि घेऊन या कूलर.
नाही नाही, मी नाही मागत कूलरसाठी. तू म्हणशील म्हणून मी आईले मागायला जाईन? नाही नाही, ते मला जमतच नाही गौरी. हो, बायकोन म्हणून जाय हे कर, जाय ते कर, ते नाही जमत मला. सहन कर, काही कर, सहन कर. पावसाळा आला म्हणजे झोपतो मग.
चालली मी मग माहेरी, मी नाही राहत मग. 2 महिन्यांनी पावसाळा येतो मग आईच्या घरी राहतो. मस्त एसी आहे तिथं, मस्त सुख सुविधा आहे, सगळंच आहे तिथं. मी चालली मग उद्या. नेऊन द्या मला माहेरी, नेऊन द्या मग मला. कूलर नाही आणत तर मला माहेरी नेऊन द्या. तुम्ही राहा सारा गरमीमध्ये इथं.
पाहू, विचार करू. झोपतो आता मी, झोपू दे चुपचाप मध्ये. तू बस, तू काढ रात्र गोपाला गोपाला करत.
जमलं धनंजयजी? कसं वाटतंय तुम्हाला? कसं केलं मी सेट? कसं केलं मी? कसं गोठवलं? तुम्हाला आवडलं का?
हो बरोबर आहे, ठीक आहे. त्याच्यात काय आता आवडी निवडी. कर आता स्वयंपाक. आता झालं ना एकदाच, झाली ना आपलं घर, आता आपली रूम. आता जोपर्यंत वाटते तोपर्यंत राह इथं, नाही धनुश्री?
हो, वाटलं तर राहायचं, नाही तर मग दुसऱ्या कुठं चाललं जायचं शहरामध्ये. आता आपलं जोपर्यंत सेटिंग होत नाही तोपर्यंत आपण राहू इथे, नाही?
हो, तसं तर ठीकच आहे म्हणा, काही प्रॉब्लेम नाही इथं बी. शाळा बी आहे, दुकानही आहे, सारंच आहे इथं. काय प्रॉब्लेम आहे धनश्री तुले? काही प्रॉब्लेम आहे का इथं? इथं राहिले काही प्रॉब्लेम होते का तुले, सांग.
नाही तर मी कधी म्हटलं तुम्हाला की मी इथे राहायला मला प्रॉब्लेम होते म्हणून? जेव्हा आपण इथे आलो तेव्हापासून राहूनच राहिलो ना, तर 2 वर्ष झाले ना मी राहूनच राहिले ना. म्हटलं का कधी तुम्हाला की चला आपण जिथं होतो तिथंच जाऊ, चला संभाजीनगरला राहायला जाऊ, म्हटलं का? नाही ना. आता ते आई ना आपल्याला हाकलून दिलं म्हणून गेलो आपण, नाही तर काय जाणार होतो का आपण?
नाही, आता म्हणून राहिली ना तू, पटलं तर राहू, नाही तर पाहू जाऊ एखाद्या शहरामध्ये असं म्हणलं ना आता तू ना.
ते सहज म्हटलं मी. आता तुम्ही म्हटलं ना जोपर्यंत राहणं होते तोपर्यंत राहू, म्हणून मी तसं म्हटलं. तर इथं राहणं आता इथंच याच गावामध्ये का दुसरं मकान घ्यायचं का आपण? भेटतही नाही ना दुसरं. आता इथेच राहणार नाही, इथे राहिलं तर आपल्याला इथेच राहणार आहे.
नाही धनश्री, मा थोर तर नव्हता, मा अर्थ आईच्या इकडे होता. आणि जर बा आईचं मन पलटलं, आईनं घरी बोलावलं तर आपल्या घरीच जाऊ राहिले असं होय. इथं राहा, इथं होते तोपर्यंत राहिलो तोपर्यंत राहू, मग आई संग राहू असा म्हणून राहिलो मी. शहरात जायचं नाही म्हणून राहिलो.
हो ठीक आहे ना, ते आहे. पण आईचं मन कधी पलटन? मला नाही वाटत की आईचं मन पलटन म्हणून. आता लोकांच्या घरी आपण राहतो इथे, तरी पण आई ना काही नाही वाटत ना, काही कधी वाटत मग आईना?
आई आहे ती धनश्री, आई होय ती, माई आई होय. कधी ना कधी तिचं मन जरूर पिघलन. हो, आईचं काढीच होय ती, कधी ना कधी पिघलन, काहीपर्यंत ते कठोर राहीन.
तसं झालं तर चांगलंच.
अरे या या आत्या, धनश्री आत्या.
या त्या, या बसा ना त्या. चहा चहा बनवतो.
नाही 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 धनश्री, मी बसत नाही. मी पाहिले आली मी कसं काय गोठवलं, चांगलं गोठवलं. नवीनच आणलं सगळं सामान नाही?
हो आत्या, नवीनच आणलं ना, सगळंच नवीन आणलं. जुनं काय होतं आमच्याजवळ? काहीच नव्हतं. कपड्याशिवाय आमच्याजवळ काही होतच नाही ना, सगळं नवीनच घेतलं.
हो करा करा मस्त आता करा, आनंदानं राहा, करा, खा, मस्त राहा. हं?
हो आत्या. आत्या स्वयंपाक झाला काय? करू लागू?
नाही नाही आता तू तू कर ना, ते कल्पना करून राहिली स्वयंपाक, मी थोडंसं हातभार लावतो तिले, ते करून घेते मग बाकीचा.
ठीक आहे आत्या.
चाल मग धनंजय, करा जेवा मस्त. हा.
हो आत्या हो.
धनश्री, आज पहिल्यांदा स्वयंपाक करून राहिली तर काही गोड बनव आणि आत्याला बी नेऊन देजो. हं?
हो, शिराच करते. नाही गोड मध्ये गोड दुसरं काय, शिराच करते.
हो, कर कर, शिरा कर, आत्याला नेऊन देतो मग. पटकन कर. त्याचा कल्पना वहिनी करून राहिल्या म्हणते स्वयंपाक म्हणते. ते जेवायला बसायच्या पहिले आपणही आपलं ताट घेऊन तिथंच जाऊ, संग मगच जेवू तिथंच. हं?
हो. आणि धनंजयजी आता कशी करते कल्पना, आणि मी होती ना एवढे दिवस तर तो हिरस करे माया, माझा हिरस करे धनंजयजी, कल्पना माझा हिरस करे. बघा बरं आता कशी करते ती.
राहू दे ना धनश्री, तो हिरस नाही होय तो, तिले वाटे का करते बा, करते धनश्री करते, म्हणून ते करू दे तुले. आता तिथं तिलेच करा लागेल ना, तिच्या घरचं तिलेच करा लागेल ना, किती झालं तरी. अन घे आता गोष्ट नको करू, अन घे, कर आता पटपट भाजी पोळी बनव, भात बनव आणि शिरा बनव.
आई उठला तुम्ही? मला उशीरच झाला आई उठाले आज. होते एखाद्या दिवशी उशीर उठाले. मी लय वेळकोची उठली बाहेर बसली किती वेळपर्यंत बाहेर बसली, मग ते शेण काढून घेतली, मग तोंड धुतली, मग चहा बनवली. आता गोल्या उठन तर म्हणतो त्याच्या बाबासाठी पाठवतो चहा, नाही तर तू उठशील तर तू स्वयंपाक करशील तर मी नेऊन देतो म्हटलं. तर म्हणून मग वाट पाहून राहिली बापा, आता कोण उठते पहिले, गोल्या उठते का तू उठतो. तोपर्यंत मी हे मांडलं बापा, डाळ मांडली, पोपटीची डाळ मांडली. तर गोल्या जाते ना कामाले, तर उशीर नाही झाला पाहिजे म्हटलं, तर रिकामी होती तर पोपटीची डाळ मांडली मी कुकरमध्ये. हो करतो आई, आता मी स्वयंपाक करतो. आई रात्यानं गरमीच खूप होते, 15 दिवस झाले मला झोप नाही लागून राहिली, रात्री झोपच नाही लागत. आज तो सकाळी सकाळी 5:30 वाजता मला झोप लागली, म्हणून माझ्या डोळाच नाही खुलला. एवढी गरमी होते ना तर झोप नाही लागत मला. काऊन पंखा चालू नाही काय, बंद झाला काय? चालू आहे आई पंखा, पण कधी काही वाटतच नाही फिरते म्हणून. तरी माय बोलले पाय दुखते, पाय दुखते दुखते ना डोकंही दुखते आणि मग हातही दुखायला लागते आणि झोप बिलकुल नाही येत मला आई. तर त्याच्यानं कोणी मग उठाले उशीर होते. हो आता एसी आणला होता बापा मागच्या वर्षी, तर तोही 24 घंटे चालू ठेवल्यानं फुटून गेला. तर आता थांब मी गोल्याले म्हणतो कूलर आणून तो नाही 4-5 हजाराचा म्हटलं मी त्याले कूलर आणा म्हणून, नाही म्हणते पैसेच नाही म्हणते आता म्हणते त्याच्याजवळ, आणि कामाचे पैसे 2-3 महिन्यानं भेटन म्हणते, आता त्याच्याजवळ काहीच पैसे नाही तर नाही म्हणत ते. हो काय तू म्हटली काय मग पैसेच नाही त्याच्यापाशी असं नसन. आता तू याही दवाखान्याला लागले ना, तर असं कर, मा खोलीतला कूलर घेऊन जाजो त्या खोलीत. मग तुम्हाला आई, तुम्हाला इथं गरमीमध्ये झोप नाही लागत, मी झोपून तर तुमची झोप उडन मग. हो तेही आहे बापा, मला बी गरमी लागली तर मला पाय दुखते, पंखा चालू असून काही फायदा नाही, पाय दुखते मग झोप नाही लागत आणि हात पाय ते तो तुझ्यासारखंच होते मला बी. म्हणून तर मी अर्ध्या रात्री त्या सासऱ्याले एका वर्षी त्या सासऱ्याला अर्ध्या रात्री पागल केली होती मी, आत्ताच आणून पाहिजे म्हटलं मला कूलर म्हटलं, अर्ध्या रात्री आत्ताच पाहिजे म्हटलं, तर दुसऱ्या दिवशी उठून आम्ही कूलर आणला होता. हो आई, मग मी असा विचार केला की त्याला म्हटलं मला माहेरी नेऊन द्या म्हटलं, आहे ना, तर गरमीचे 2 महिने पावसाळा लागतपर्यंत मी माहेरी राहतो, तिथं मस्त एसी गिसी आहे, सगळी सुविधा आहे. जाय ना मग, जाय चालली जाय, राय 2 महिने. मग काय म्हणे बोले नेऊन देतो म्हणे, काय काही नेऊन देतो म्हणे मग तो.
नाही म्हणे, मी नाही नेऊन देत म्हणे, असे म्हणे ते. इथंच राय म्हणे, सहन कर म्हणे, काय म्हणे 2 महिने कसे बी म्हणे, पावसाळा लागला का मग झोप जाऊ म्हणे, असे म्हणे ते. हा असं म्हणे काय तो. आता त्याच्यापाशी टाइम नसन मग गौरी, तर मग आता कसं करतो? आता ते बाबा बी आंब्याचे रखवालीले चालले, आता त्याची बी धावपळ धावपळ धामधूम धामधूम आहे आता त्याच्या ट्रॅक्टरले. आता हे 2 महिने आपलं आता हे येते ना नांगर नांगरती गी करतेत ना लोक पेरणीसाठी, तर त्याला टाइम नाही आहे आता. आणि मी नेऊन दिली असती, मला टाइम नाही. आता बोलाव ना मग तुझ्या बाबाले बोला आणि चालली जाय. बाबाले बोलावू का मग? ठीक आहे आई, मग मी फोन करून दुपारी करून मग मी फोन बाबाले आणि बोलावून घेईन. थांब आताचीच मी आता तू माहेरी कायच्यासाठी एसीसाठीच ना? थांब मी गोल्या संग जराशी बोलतो, काय म्हणते तो तर कूलरसाठी. जर नाही म्हणन तर मग करतो त्या बाबाला फोन. हो आई ठीक आहे. आई बसा तुम्ही बाहेर, आता मी स्वयंपाक करतो, नाही तर बाबाला नेऊन द्या तुम्ही चहा. हो ठीक आहे, मी नेऊन देतो त्या बापाला चहा. बात येतो मग तिकून, तोपर्यंत गोल्या उठते, मग मी बोलतो कूलरचं त्याच्यासोबत, तो आला का? हो आई ठीक आहे. जिंजिरा पाय हो, धनंजयनं आणि धनश्रीनं गाडी भरून सामान आणलं बापा, लय मोठं आणलं सामान, सारं गृहस्थीतच सामान आणलं वाटते सगळंच्या सगळं. आणि तुनं सिलेंडर नाही दिली ना तुला, तुनं सिलेंडर नाही दिली तर त्या शांताबाईनं सिलेंडर दिला. हो तू नाही तर कोणी नाही का त्याचं? हा कोणी ना कोणी तर राहतेच ना, कोणी ना कोणी तर होतेच ना. दिला तिनं सिलेंडर, अलग करून राहिले आता मस्त. देऊ दे ना, दिला तो, दिला तर सारं घर देवा ना लुटून. हा सिलेंडर दिला, ते वाकरी दिल्या, काय माहिती शांताबाईला काय धाड भरली तर काय नाही देते त्याले तर. मी देत नाही काऊन नाही देत मी, त्याची अकड निघली पाहिजे त्याची तर नाही म्हणा. थोडा थोडा तो बी गुन्हेगार आहे, असं नाही का तो बिलकुल गुन्हेगार नाही. त्यांना बायकोला दटपलं दटावलं आता बायकत नाही का ते, पण तो जरासही दटावत नाही तिले, जरासही बोलत नाही, तिच्या मनानं करते, तिच्या मनानं करते. मग जेवढे ते गुन्हेगार आहे ना तेवढाच तो बी गुन्हेगार आहे महापोरग. हो दिला तर मग काय करेन तर मग काय बायको सोडून देईन तो, मग तर एकटाच राहीन का मग बाबा देवानी बायको सोडून. आता तर पोरी नाही भेटत, दुसरपण्या बी नोकरी करतेत, लेकरावाल्या बी नोकरी करतेत, मग ते बरं आहे त्याचं, संग मग राहून राहिले आणि राहतेत आणि करतेत मस्त. तूच फक्त अकडून आहे, तू अकडून आहे, हो, तू गुन्हेगार आहे. आता तिच्या नाही केलं तर नाही केलं, कधी ना कधी तर होईनच ना लेकरू, असं काय ते वांदोटेच आहे, वांदोटी तर नाही नसून तुही, हा कधी ना कधी तर होईनच ना. अशी जिद पकडली, अशी जिद पकडली का बस.
तशी बी लय जिदिली आहे इंदिरा, लय जिदिली आहे. हिच्या जिदीच्या पायी तर मला ते भेंबडी सोडा लागलं आणि इथं येवा लागलो वावर शेत सोडून. आता इथून तिथं जावं लागते मला वावर करायला. किती झालं तरी पोरगं होय, सून होय. आता थोडासा राग घरातल्या घरात 2 दिवसाचा राग माफ करून देवा. गावातल्या गावात घर असून लोकांच्या घरी राहून राहिलं पोरगं सून सोबते काय तरी इले समजते काय, तरी इले समजत नाही. इले गावातल्या लोकायले तरी समजते, लोकात तरी हाय जराशी माया, पण हिच्यात नाही आहे माय असून बी अशी कशी माया आहे.
तुम्ही चुप राहा टकलेवानाचे हो, तुम्हाला काही समजत नाही. मा पायी नाही भेंबडी सोडली, हा तुमच्या पायी भेंबडी सोडली, तुमच्या दारूच्या पायी भेंबडी सोडायला लागली आणि मावर आणून राहिले तर टकलेवानाचे हो, तुम्ही चुपचापच राहत जा, काही समजत नाही. सगळं घर मी चालून राहिली मी करतो पुरा व्यवहार काय सगळं काय मी पाहतो, मी पाहतो तेव्हा जागेवर आहे, नाही तर तुम्ही काय जागेवर ठेवलं असतं?
पहा मामीजी, मग अशी बोलते, मग अशी बोलते, मग मी बोललो का मग अशी बोलते.
तुम्ही काही नाही बोलता जवाई बापू, नको बोला तुम्ही बी. आता ते पेरणीचं पहा आता कसं काय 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 पेरा लागते ते काय म्हणते ते आपलं नांगरटिकी झाली नाही, ते पेरणीचं नाही पाहणार ते, त्याच्यात मला धसा लागन, 2 दिवस मला ठेल्यावर नाही जावं लागन आणि त्या पेरणीचं पाहावं लागन, इथचं मायचं बी वावर पाहावं लागन ना, ते बेंबडीचं बी पाहावं लागन. अजून नांगरटीला नांगर नसेल आणली, अजून काही विचारपूस केला नसेल कोणाले, ते नाही समजत मला, कोसना समजते. मायानं म्हणते मग, मायानं झालं म्हणते मग.
हो हो, होते ते होते, आताच काही येऊन नाही पडलं पाणी.
येऊ नाही पडलं वाले पाणी. हा तर 26 तारखेपासून रोहिण्या लागते, रोहिणा नक्तीर लागते, रोहिण्यापासून पाणी येतात लोक एका पाण्यावर आपले पराठे लावून देतात. आणि आपण कधी करा येऊन नाही पडलं वाले, मग काय तयारी तर करून ठेवायला लागते, पाणी पडल्यावर मग तयारी करेन का, मग भेटते का मजूर?
लावू लावू आपण बी लावू करू होते.
आता गुपचूप बसा तुम्ही, काहीच बोलू नका, नाही तर जा बाहेर झोपून राहा.
हो मला आजपर्यंत अशीच तू गुपचूप ठेवत आली, तू आताही गुपचूपच ठेवशील.
हा गुपचूप राहा. असं माय मग शांताबाईनं दिला सिलेंडर नाही, आणि शिगडी घे भरला दिला का तिने सिलेंडर? हो शांताबाईनं दिला, भरला दिला, तिच्यापाशी 2 आहे. आता यानं कनेक्शन अप्लाय केलं वाटते, तर याच्या नावानं, तर याच्या नावानं येत वरी शांताबाईचा वापरून ठेव, मग याचं आलं म्हणजे शांताबाईला वापस देऊन देईन. भरला दिला तिने, शिगडी गिगडी विकत आणली नवी वाली, सर्वच आणलं, डब्बा डुब्बा शिगडी बिगडी सगळंच आणलं. असं जराशे चटके लागले असते ना तिले धनश्रीले तर बरं झालं असतं. आता तिले तिने चुकी पडली असते तिची, तिने चुलीवर करायला लागलं असतं ना तेव्हा जमलं असतं. पण आहे ना मदतगार बी लय आहेत, जाऊ दे करू दे. मी तर शांताबाईला जा विचारन तर मग मी मना केली तू कोण देतो म्हणून. काय फोनावर फोन फोनावर फोन करून राहिले व, पैते का कुठं तुमचा चहा कुठं?
एवढा उशीर चहाले? हा रोज 7:30 वाजता आणून देतो, 8:30 वाजले ना आज, एवढा उशीर झाला चहाले.
मी म्हणून तुम्हाला रातच्या ना, म्हणून मी तेच गोष्ट आज सकाळीच घडली. गौरी काही सकाळी लवकर उठली नाही, मी उठली बाहेर बसली बसली मी म्हणलं उठन ते उठन ते, सकाळी उठते ते लवकर रोज, आज काही उठले नाही, उठून उठून बसली राहिली बाहेर. मग मी शेण काढलं, मग दूध दोयलं, मग उठत नाही अजून उठलीच दिसली नाही. मग मी दात घासले आणि चहा मांडला मी माया, हा तुमच्यासाठी माझ्यासाठी तिच्या सगळ्यासाठी चहा मांडला. आणि अजून तर नाही उठली ते, चहा मांडला आणि पेलाई तरी. मी म्हणलं ते उठन नाही तर गोले झोपला, गोल्या उठन तर तुमच्यासाठी चहा पाठवतो गोल्याच्या हातानं, नाही तर ते उठन तर ते स्वयंपाक करन मी चहा घेऊन येईन. ते उठलीच नाही. मग मी उभी राय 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 झाली ना, मग ते स्वयंपाकाला लागली मी. मग उठली ते ना आली स्वयंपाक घरात, म्हणते आई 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 उशीरच झाला आज उठाले.
काय म्हणजे काय अशी म्हणतो ती तू कसून बाई सकाळी उशिरा उठन?
तशी नाही हो, तशी नाही म्हणतो ती, मी नाही म्हणू काय मला एवढी गरमी होते. हा तर सुनबाईले किती गरमी होत असेल बापा गौरीले म्हटलं, तिच्यापाशी कूलर बी नाही म्हटलं तर कूलरची गोष्ट करण म्हणून तर तेच तशीच सांगे गरमी खूप होत होती म्हणे आई म्हणे, रात्री 5 वाजता 6 वाजता 5:30 वाजता मला झोप लागली म्हणे, पाय दुखत होते म्हणे, 15 दिवसापासून मला झोप नाही लागून राहिली म्हणे, अशी म्हणे ते.
तो मग आता मग म्हणली का तू कूलरचं गोल्याले घेऊन ये तो कूलर, नाही तर तुझ्या कूलर देऊन दे.
महा कूलर मग म्या म्हटलं तरी बी गौरीले मा कूलर घेऊन जाय म्हटलं तर नाही म्हणे आई म्हणे. मग तुम्ही म्हणे, म्हटलं हो माये बी तर तेच हाल आहे, आम्ही रातभर झोपणार नाही तर दिवसभर काम कशी करण, सकाळीच उठून तुम्हाला चहा कसा आणून देईन, मला कूलर शिवाय तर झोप येत नाही.
तर मग गोल्याले म्हणून दुसरा घेऊन ये म्हणा.
म्हटलं होतं म्हणते तिनं गौरीनं म्हटलं होतं म्हणते, मी त्याले गोल्याले म्हटलं म्हणे, तो गोल्या म्हणतो होता म्हणे पैसे नाही. हा तर आता मग हे म्हणत होती काय का गौरी तर मी माहेरी जातो मग, तिथं एसी गिसी आहे सगळं आहे, तर 2 महिने उन्हाळ्याचे काढून येतो बा, पावसाळ्याभर, पावसाळ्यात येईन मग वापस, पावसाळा लागल्यावर उन्हाळाभर तिथं राहतो अशी म्हणत होती गौरी. मी म्हटलं हो बोला म्हटलं त्या बापाला आणि चालली जाय म्हटलं.
जाऊ दे ना मग, जातो म्हणते तर काय तू अडवतो, जाऊ दे ना. आता तिचं बी मन थोडंसं फ्रेश होऊन जाईल, माहेरी जाऊन राहून येईन जराशी 2 महिने, जाऊ दे मग. जाते तर गोल्यापाशी पैसे नाही म्हणतो तर. आणि आता मायापाशी आता एवढा पैसा काही एवढं सेव्हिंग नाही आम्हापाशी बी. आता समोर आता आपल्याला यायला लागन पैसा पेरणीले.
मी काय मना केलं काय, जात म्हणले जाय म्हणली, पण आता एक वेळा मी बोलन ह्या गोल्या संग तर बा आणून दे म्हणून कूलर, जर नाही म्हणून तर मग बोला म्हणून त्या बापाला आणि चालली जाय म्हणून चालली जाईन मग ते.
अडू नको अडू नको, तू जातो म्हणते माहेरी तर जाऊ दे. सुनाई माहेरी गेल्या पाहिजे, त्याचं घर वगैरे झालं तरी लहानपणापासून राहिलं, आता मूड फ्रेश होते अजून मग तिचं मग. जाऊ दे.
जाऊ तर देऊन राहिली बापा, मी काय म्हणतो.
बरं गौरी चाल येतो मग मी.
थांबा जराशे, आई येते तुमच्यासोबत बोलायचं म्हणते.
आता टाइम झाला मला, आता कधी येईन आई वावरातून, आणि काय बोलतो म्हणते आई, आता रातच्यानं बोलन मी, सांगून देतो आईले असे म्हणत होते म्हणून.
नाही थांबा, आताच बोला लागते ते जे आहे ते, जे आई तुमच्याशी बोलणार आहे ना ते आताच बोलायचं आहे, रातच्या मग काम नाही त्याचं. थांबा जराशे 5 मिनिट थांबा, येते आई आता, लय वेळच्या गेल्या, येतच असतील आता.
काय होय तू काही शिकायत केली असेल माईवाली, कसे म्हणते तसे म्हणते, मग आई मला दाटन हो रे असं म्हणलं तू ना, तसं म्हणलं तू ना, नाही तुले कामच कोणते आहे गौरी, कामच कोणते आहे तुले, दोघातल्या गोष्टी आईले सांगतो, मी जसा म्हणतो तसं आईले सांगतो तू, मग आई मला बोलते. हा बंद कर ना गौरी, बंद कर ना आता, आता 2 लेकराची माय होत जाशील तर काही सुधरशील बा, काही सुधरशील तू.
मी काही शिकायत नाही केली तुमच्याबद्दल, काही वाईट साईट नाही सांगितलं मी काही आईले, असं सरळ सरळच सांगितलं, जे आहे तेच सांगितलं. आणि मी तरी म्हटलं आईजवळ तर राहू द्या म्हटलं, त्याच्यासोबत बोला नको म्हटलं. ताई म्हणे मी एकदा बोलून पाहतो म्हणे. आल्या आई आल्या.
आई काय झालं?
काही नाही गोल्या, काय होईल, काही नाही झालं. चहा नेऊन दिली त्या बाबाले वावरात, तू तर उठलाच नाही, तू वाट पाहत होती मी काही उठन काही उठन, तू तर उठलाच नाही, मीच नेऊन दिला मग चहा. चालला का कामाला, जेवला का, डब्बा बांधला का?
हो आई जेवलो, डब्बा बांधून दिला गौरीनं, चाललो आता. गौरी म्हणते तुला काहीतरी बोलायचं आहे म्हणते माझ्या संग, काय होय काय म्हणतं?
काही नाही गोल्या, आता मा कमऱ्यामध्ये आहे आपला कूलर, तर म्हणलं तूही कूलर घेऊन ये ना 4-5 हजाराचा, लहानसा नाही मोठा तर कसंही गरमी निघेवरी तिला झोप नाही लागत म्हणते ना तिले रातभर, तर घेऊन ये कूलर.
आई पाय आणलो असतो मी कूलर. मी तिला सांगितलं तरी तिले कनी एक गोष्ट सांगल्यावर समजत नाही तिले, तुझ्यापाशी सांगत येते ते. तरी मी तिला सांगितलं आता पैसे नाही म्हटलं गौरी म्हटलं, आता पैसे भेटले नाही म्हटलं, माझे सेव्हिंग काहीच नाही आहे म्हटलं, पुरे संपले, तिच्या दवाखान्यात गेले, तर आता कूलर नाही म्हटलं, आता तू ॲडजस्ट करून घे म्हटलं, तू सहन करून घे म्हटलं तू. तर म्हणते माहेरी जातो म्हणते मग. तर मग मला टाईम नाही आई, आई तिला नेऊन देवाले टाईम नाही मला, आता धावपळ सुरू आहे मायवाली, धामधूम आहे आता मायवाली. आणि अजून मी तिला नेऊन देवाले जाईन तर मग तो अजून रमेश अजून उतवतो होते तो, तो म्हणते मग गोल्या सुट्ट्याच घेते सुट्ट्याच घेते, उभ्यानं कुदते तो मग आई.
असं पैसे नाही नाही हो आता पाय, आता आमच्याही पैसे नाही आहे, पैसे नाही तर मी दिली असती. आता पेरणी आहे, नागरती आहे, हा पेरणीला किती पैसा लागणार, तर सगळं महागाचं झालं बी. तर ते म्हणते माहेरी जातो, तर मग मी म्हणतो बोलाव बा तू या बाबाले न घेऊन जातीन ते, नाही काय म्हणतो कसं म्हणतो नाही, तिचे बाबा येतील ना घेऊन जातीन तिले.
हो बोलाव म्हणा तिच्या बाबाले आणि चालली जाय गौरी. मग आई म्हणते तसं करतं काय, बोलाव तुझ्या बाबाले बोलाव आणि चालली जाय राय मग 2 महिने तिथं, मग काही नाराजी नाही बा, चालली जाय.
तेच म्हटलं म्हणून तर तुम्हाला थांबवलं आणि तुम्ही जास्तीतच बोलत होते. तर बोलावतो मग मी आज दुपारी फोन करेन, मग मग उद्या गिद्या येतील मग माय बाबा, उद्या जाईन मग मी.
काही हरकत नाही, चालली जाजो, करतो त्या बाबाले फोन, चालली जाजो उद्या.
हो ठीक आहे.
आई जातो मी कामाले.
हो जाय जाय.
हॅलो, हा बोल बेटा गौरी.
बाबा कुठे आहे तुम्ही?
मी वावरात आहे बेटा गौरी, वावरात हाव बसला, बगीच्यात बसला हाव, संत्रा बगीच्यात.
वावरात आहे का बाबा? मी काय म्हणतो, आई बँकेत गेली असन.
हो आई बँकेत गेली बेटा. बोल ना मा, बोल, काय काय झालं बोल.
तर बाबा मी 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 येतो म्हणतो 2 महिन्यासाठी, गरमी आहे तोपर्यंत उन्हाळा भर, तर मी येतो म्हणतो.
ये ना बेटा, ये मा, तू हेच घर आहे बेटा. हा विचारायला लागते का त्याच्यासाठी, विचारायला लागते का मा गौरी? येऊन जायचं, येऊन जा, येऊन जाय. जवई जवई बी येतेत काय, जवई आणून देतील तुले मग. येऊन जाय बेटा. काही येतं मा, काही येतं मग? येऊन राहिली का, निघाली का तू, रस्त्यात आहे का? मग मी घरी जातो पटकन मग वावरातून आता.
नाही नाही बाबा मी घरीच आहे. हे आराध्याचे बाबा ले टाइम नाही आहे, त्याची आता धामधूम धामधूम सुरू आहे म्हणते नागरतीची, आता ते नाही आणून देत म्हणते.
असं असं जवायला टाइम नाही, नाही तर मग shantabai आणून देईन. नाही shantabai आणून देते का मग?
नाही बाबा आता कनी वावराची राखण सुरू आहे बाबा, कनी वावरात आंब्याची राखणीवर जाते, तर आईले बी फुरसत नाही आहे.
असं असं ठीक आहे बेटा, मग मी येऊन जाऊ का मग? मी येऊन जातो. हा मी येऊन जातो, उद्या येऊन जातो मी सकाळीच ना, तयारी करून राहायचो. हा
हा बाबा या तुम्ही, उद्या या तुम्ही सकाळी, नाही तर संध्याकाळी बी आले तर चालते, मी तयारी करून ठेवन मी, या तुम्ही.
हो हो बेटा ठीक आहे, येतो मग. हा येतो, उद्या येतो मी.
हो बाबा ठीक आहे, ठेवतो मग.
ठेव ठेव बेटा ठेव.
आई कोण येते? आबाजी, आबाजी येते. आपण जाऊ भुर नाना नानीच्या गावले, नानीच्या गावले. ते नानी नाही आपल्या घरी आली होती, तिच्या घरी जाऊ. मस्त मजा येते ना तिथं तुले. नानीच्या घरी मी दादाच्या घरी नातो. उद्या नाना येतील घेवाले, जाऊ उद्या आणि मग बातच येऊन जाऊ. हं? तिथं मस्त आईस्क्रीम भेटते, कुल्फी भेटते, हा मस्त मस्त भेटते तिथं, कुरकुरे बिस्किट सगळं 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 भेटते तिथं. काय सगळं भेटते तिथं? हो सगळं भेटते तिथं सगळं.